नमस्कार, मी Gauree. मी आज मी करून दाखवणार आहे कोकणातील पारंपरिक पदार्थ, ज्याचं नाव आहे नारळातल्या दुधातल्या शेवया. नेहमीप्रमाणे मी चुलीचं पूजन केले आणि अग्नीचे आव्हान करून चूल पेटवून घेते. चूल पेटवून झालेली आहे. आता विस्तव चांगला होण्यासाठी मी चुलीमध्ये लाकडं लावून घेते. आता शेवया तयार करण्यासाठी आपण पूर्वतयारी करून घेऊयात. त्यासाठी मी पहिले पातेलं चुलीवरती ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी दोन वाट्या पाणी ओतून घेते. आता मी जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी उकळेपर्यंत मी केळीचं आणि हळदीचं पान मी तोडून आणते. केळीचं पान तोडून झालेलं आहे. आता मी हळदीची पानं तोडते. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून तांदळाचं पीठ मिक्स करत आहे. तुम्ही जर एकदाच तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये टाकलं तर त्या पिठाचे गुठळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे पीठ टाकताना ते थोडं थोडं करूनच टाकायचं आहे आणि चांगलं ढवळून क्यू मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यावरती झाकण ठेवत आहे आणि एक वाफ काढून घेत आहे. दोन मिनटं झालेले आहेत. आता वाफ काढून घेतलेली आहे मी पिठाला. शेवया वाफवण्यासाठी चुलीवर कढई ठेवून त्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि झाकण ठेवून पाणी उकळण्यासाठी ठेवले. पातेल्यातलं पीठ मी एका ताटात ओतून घेतलेलं आहे आणि ते गरम पीठ मी थंड करण्यासाठी एका चमच्याने त्याला पसरून घेत आहे. पीठ पसरून झाल्यानंतर आता मी त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून पीठ मळायला सुरुवात केलेली आहे. पीठ मी थोडं थोडंच मळत आहे कारण का ते खूप गरम आहे. हे पीठ गरम असतानाच मळायचं असतं, नाहीतर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात आणि मग शेवया पडायला त्याचा त्रास होतो.
या पिठापासून आपल्याला भाकरीही तयार करता येतात आणि त्या छान मऊ कापसासारख्या होतात. थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेत आहे. अशा प्रकारे आपलं पीठ पूर्णपणे मळून झालेलं आहे. हे माझ्या घरासमोरील दृश्य आहे. सगळीकडे कसं हिरवळगार वातावरण झालेलं आहे. आता पुन्हा एकदा मी पाण्याचा हात घेऊन पीठ चांगलं मळून घेतलं आणि चाळणीमध्ये हळदीच्या पानांचे तुकडे करून मी त्या व्यव व्यवस्थित चाळणीमध्ये लावून घेतले. चुलीजवळील साचा घेऊन त्यामध्ये शेवईची ताटली टाकली आणि पीठ आत चिटकू नये म्हणून आतमध्ये मी साच्यामध्ये तेलाचा हात फिरवला आणि पिठाचे छोटे छोटे गोळे करून ते मी साच्यामध्ये भरले. आता आपण शेवया पाडायला सुरुवात करूया. शेवया छान साच्यातून बाहेर येत आहेत, कारण आपण पीठ छान मळल्यामुळे आणि पिठामध्ये गुठळ्या न राहिल्यामुळे शेवया छान पडत आहेत. शेवया करून झाल्या, आता त्यांना वाफवायला पंधरा मिनिटे ठेवूया आणि नारळाच्या दुधाची तयारी करूया. आता नारळ खवून घेते. आता मी नारळ खवून घेते. नारळ खवून झालेला आहे. कढईतील पाणी कमी झालं म्हणून त्यामध्ये मी पाणी ओतून घेतले आणि जाळ कमी झालेला असल्यामुळे लाकडे आत सारून घेतले. नारळाच्या दुधाचा गोडवा वाढवण्यासाठी आता आपण गूळ चिरून घेऊया. गूळ चिरून झालं, आता आपण नारळाचं दूध काढायची तयारी करूया. प्रथम मी एक पातेलं घेतलं आणि त्यावर स्वच्छ सुती कापड ठेवलं आणि खोवलेल्या नारळामध्ये थोडी पाणी टाकून मिक्सरला बारीक केलेले ते हे मिश्रण आहे. आता हे मिश्रण आपण थोडं थोडं करून दाबून त्यामधून दूध काढून घेऊया.
कापडाला चांगलं घट्ट पिळून मी सर्व दूध त्यातलं काढून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये मी गूळ टाकून घेत आहे आणि चांगलं ते ढवळून घेऊया. नारळाच्या दुधाला सुवास येण्यासाठी मी वेलची बारीक करून ती वेलची नारळाच्या दुधामध्ये टाकत आहे. वेलची नारळाच्या दुधात टाकून झाल्यानंतर आता आपण थोडंसं जायफळही त्याच्यामध्ये किसून टाकत आहोत आणि पुन्हा ते चांगलं दूध ढवळून घेत आहोत. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण शेवया तयार झाल्यात का बघूयात. आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. आता त्या आपण थंड करायला ठेवूयात. आपण नारळाचं दूध तयार केलेलं ते ओतून घेतलं. अशा प्रकारे नारळातल्या दुधातल्या शेवया तयार झालेल्या आहेत.